नमस्कार, अबोली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये पाहायला मिळतं, अबोली हे देवदत्त मामांना बोलू लागते, तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात म्हणून आत्तापर्यंत शांत होती. तुमचा पाहुणचारही केला, चहा दिला, तुमची चौकशी केली, जे बोलत होता ते सगळं ऐकून घेतलं, पण तुमचा तुमच्या शब्दांवर ताबा नव्हता. सभ्यतेची हद्द तुम्ही पार केली होती. इतका वेळ मी सगळं पाहत होती, शांत होती. का माहिती आहे? तुम्ही माणूस म्हणून कोणत्या थराला जाऊ शकता, किती खालच्या पातळीला जाऊ शकता हे मला पाहायचं होतं. आणि मला माहीतच होतं तुमच्या नजरेत स्त्रीला काडीचीही किंमत नाही. ते मी लहानपणापासूनच पाहत आले. तुम्हाला मी चांगलंच ओळखते, अगदी चांगलं. आणि एक लक्षात ठेवा, ज्या स्त्रीला पायाखालची वाण समजता ना, तिचीच वाण जेव्हा डोक्यात बसेल ना तेव्हा कळेल तुम्हाला स्त्रीची ताकद. आणि स्त्रीची ताकद समजायला वेळ लागणार नाही. तेव्हा मात्र पश्चाताप झाल्याशिवाय तुमच्याजवळ पर्यायही नसणार. स्त्रीला कधीच कमी लेखू नका. हे सगळं ऐकून देवदत्त मामांना अबोलीचा खूप राग येऊ लागतो. त्यावेळी ते संतापाने अबोलीजवळ पाहू लागतात. मात्र अबोलीची सासू अभिमानाने अबोलीजवळ पाहत असते. तितक्यातच देवदत्त मामा हे अबोलीवर हात उचलणार तर अबोली त्यांना हात पकडून बोलू लागते, ही चूक तर अजिबातच करू नका. तर देवदत्त मामा अबोलीजवळ पाहत राहतात. तरी अबोलीही त्यांचा हात पकडून तशीच असते. तितक्यातच अबोलीची सासू रमाताई बोलू लागतात, खांडेकर साहेब, स्त्रीवर हात उचलायला, एका बाईवर हात उचलायला हे तुमचं घर नाही आहे. आणि हो, अबोली ह्या घरची सून आहे. या घरात बाईला दुय्यम वागणूक देण्याची पद्धत कधीच नाही आहे. तितक्यातच अबोली बोलू लागते, मी देवदत्त खांडेकर एक लक्षात ठेवा, प्रतापराव अहिरेंची जरी मुलगी असली तरी शिंदे घराण्याची सून आहे आणि शिंदेंच्या घरात अशा कपटी माणसांना प्रवेश तर बंदच आहे. तितक्यातच ते बोलू लागतात, पंगा कोणाशी घेतेस लक्षात ठेवा, मी देवदत्त खांडेकर आहे, काय करू शकतो हे तुलाही माहीत नाही. तितक्यातच अबोली त्यांचा हात पकडते आणि बोलू लागते, तुम्ही कोणी असाल पण या घरात यायची पुन्हा चूक करू नका आणि या घरात तुम्हाला प्रवेश नाही आहे. असं बोलून त्यांचा हात धरून त्यांना घराबाहेर घेऊन जात असते. त्यावेळी सर्वजण अबोलीच्या मागे जात असतात. त्यावेळी देवदत्त खांडेकरांना ती चाळीसमोर घेऊन येते आणि बोलू लागते, एक लक्षात ठेवा, यापुढे या चाळीमध्ये यायचं नाही. त्यावेळी ते बोलू लागतात, या दीडदमडीच्या मुलीसाठी माझ्याशी पंगा घेतेस का? अगं ज्यावेळी ही मुलगी तिचं खरं रूप दाखवेल ना त्यावेळी तुला समजेल. त्यावेळी अबोली बोलू लागते, मग आपण कोर्टातच भेटू. त्यावेळी ते बोलू लागतात, तशी ही बदनामच आहे, पण हिला तोंड दाखवायलाही जागा राहणार नाही अशी व्यवस्था मी करेन. अबोलीही त्यांना रागानेच विचारते, ही भीती कोणाला दाखवता? असं बोलून ते मनवाच्या बाजूला जाते आणि बोलू लागते, एक लक्षात ठेवा, जे करायचं आहे ते करा, मला काही फरक नाही, कारण ही न्यायाची लढाई आणि मी ती लढणारच आहे. आणि त्यावेळी ती बोलू लागते, मला माहितीच होतं तुमच्यासारख्या विचारांची माणसं एखाद्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करणारच आहे, पण एक लक्षात ठेवा, मनवाचा भाऊ आणि तिची वहिनी तिच्या मागे खंबीरपणे उभी आहेत. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा देवदत्त खांडेकर. ही अबोली काय चीज आहे ते तुम्हाला लवकरच समजेल आणि अबोली कायम मनवासोबतच आहे. जे संकट मनवाच्या दिशेने चालून येईल तेव्हा मनवासोबत उभी राहायला मी खंबीर आहे आणि मी तर मनवाला हार मानू देणारच नाही. तितक्यातच देवदत्त खांडेकर बोलू लागतात, अगं अबोली एक लक्षात ठेव, बोलणं खूप सोपं असतं पण करणं खूप अवघड आहे. त्यावेळी अबोली बोलू लागते, ही न्यायाची लढाई आहे, शेवटच्या श्वासापर्यंत मी लढणार आहे. एक वेळ मी संपले तरी चालेल पण ही न्यायाची लढाई संपू देणार नाही आणि ती कधीच संपणारही नाही आणि मी न्याय न्याय मनवाला न्याय मिळवून देणारच. त्यावेळी ते बोलू लागतात, पश्चाताप होईल तुला या गोष्टीचा अबोली. त्यावेळी अबोली बोलू लागते, वेळ आल्यावरच समजेल की कोणाला पश्चाताप होईल, कळेलच आपण कोर्टात भेटल्यावर. त्यावेळी देवदत्त मामा हे अबोली आणि मनवाजवळ रागाने पाहू लागतात. तर अबोली ही मनवाला धीर देत असते, तर मनवा ही देवदत्त मामांजवळ रागाने पाहू लागते. त्यानंतर देवदत्त मामा रागाने निघून जाणार इतक्यातच त्यांच्यावर सगळा पैशाचा पाऊस पडू लागतो. ते इकडे तिकडे पाहू लागतात तर पाहतात तर मनवा आणि अबोली सर्व पैसे त्यांच्या अंगावर फेकत असतात आणि ते मनवा आणि अबोलीजवळ रागाने पाहू लागतात. चाळीतली सर्व लोकं त्यांच्याजवळ पाहत असतात. ते मनवा आणि अबोली मात्र रागाने सर्व आणलेले पैसे त्यांच्या अंगावर फेकू लागतात. तर देवदत्त मामा बोलू लागतात, हे काय आहे? तर अबोली बोलू लागते, बघितलात का आमची किंमत आणि तुमची किंमत? अहो चाळीत इथे सगळी लोकं होती पण एका कोणीही तुमच्या पैशाला हात लावला नाही, मात्र नीता मात्र सगळे पैसे गोळा करत असते. तर अबोली आणि देवदत्त मामांच्या समोर येऊन उभी राहते. तिच्यासोबत मनवाई असते. मनवा बोलते, तुमच्या या पैशाची किंमत तुमच्याजवळच ठेवा, इथे कोणालाही पैशाची गरज नाही आणि पैशाने तुम्ही कोणाला विकतही घेऊ शकत नाही, त्यामुळे आपली भेट कोर्टातच होईल. आणि आजवर जेव्हा जेव्हा एका बाईच्या अब्रूला हात लावला गेला तेव्हा तेव्हा महाभारतच घडलं आणि आताही तेच महाभारत पुन्हा कोर्टात घडेल. त्यावेळी किंमत कोर्टातच तुम्हाला मोजावी लागेल असं अबोली बोलू लागते. त्यावेळी ते बोलू लागतात, पण तुला कोर्टात याची किंमत मोजावी लागेल. त्यावेळी सर्व शिंदे एकत्र येतात आणि अबोली बोलू लागते, बघा आमची किंमत आणि तुमची किंमत, तुम्ही इथे एकटे आहात पण एक सगळं कुटुंब या मनवाच्या बाजूने उभं आहे. तेव्हा देवदत्त मामा हे अबोलीजवळ रागाने पाहू लागतात आणि तिथून निघून जातात. त्यावेळी सर्वजण त्यांच्याजवळ पाहतच बसतात. त्यानंतर रमाताई या घरात आल्यावर बोलू लागतात, ही अशी कशी माणसं असू शकतात आणि अशी कशी वागू शकतात? यांना असं वाटतं का आपण जसे आहोत तसंच जग असेल, पण आम्ही शिंदे आहोत, आम्ही या अशा अमिषाला बळी पडणारच नाही. त्यावेळी अबोली बोलू लागते, अहो आई तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय आणि असं काही होणार नाही. बघितलीत का त्या माणसाची लायकी काय आहे ती? पण त्या माणसालाही त्याची लायकी समजली असेल आणि चुकूनही तो माणूस यापुढे असं काही करणार नाही. अबोली ही मनवाला धीर देत बोलू लागते, मनवा तुला न्याय हा मिळणारच. तरी माधव काकाही बोलू लागतात, मनवा तुला हा न्याय मिळणार हे मलाही माहिती आहे, कारण अबोली आणि अंकुश तुझ्या मागे खंबीरपणे उभे आहेत, आम्हीही आहोत, पण तुला स्वतःला स्ट्रॉंग राहायलाच हवं. ही तर सुरुवात आहे, यापुढे खूप काही घडणार आहे, तुला त्या सगळ्याचा सामना करायचा आहे. आज पैशाचे आमिष दाखवलं गेलं, उद्या भीती दाखवली जाईल, भीती घातली जाईल, धमकी दिली जाईल, पण तुला ठाम उभं राहायचं आहे. मनवा ही बाबांना बोलू लागते, हो बाबा माझी पूर्ण तयारी आहे आणि ही लढाई मी लढणारच आहे.
तितक्यातच राघूला तिच्या सासूचा फोन येतो. त्यावेळी ती बोलू लागते, अहो आई आम्ही तयारच आहोत, तुम्ही कधी येताय? त्यावेळी त्या बोलू लागतात, नाही आता मी येत नाहीच आहे. हे ऐकून राघूला धक्काच बसतो. त्यावेळी सर्वजण राघूला विचारू लागतात, अगं राघू नक्की काय झालं? त्यावेळी राघू बोलू लागते, काय होणार आहे, आत्तापर्यंत आई बोलत होत्या मी येते आणि आता लगेचच बोलतात की मी येत नाही आहे. त्या माणसांच्या सांगण्यावरून त्या येत होत्या पण आता ते येत नाही आहेत. त्यावेळी राघूलाही खूप वाईट वाटत असतं. त्यावेळी राघूला सर्वजण समजावत बोलू लागतात, राघू तू एक लक्षात ठेव, आपण मनवाला न्याय देण्यासाठी लढतोय, सत्यासाठी लढतोय आणि घराण्याचं नाव आहे आपलं यासाठी, आणि स्वार्थासाठी अन्यायाची बाजू आपण घेऊन बसणार नाही आहोत. त्यावेळी राघूसाठी त्या बोलू लागतात, एक लक्षात ठेव, मनवा ही तुझ्यासारखीच या घरची मुलगी आहे, त्यामुळे आपणही तिची साथ द्यायची आहे. राघू मात्र कसलाच विचार करत नाही. राघू ही रागानेच बोलू लागते, काय चालले आई, आता बस करा, प्रत्येक वेळी मनवा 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 हेच चाललं आहे का या घरात? अगं माझा जरासुद्धा कोणी विचार करत नाही, माझ्या संसाराचा जरा तरी विचार करा. त्यावेळी राघूला अबोलीही समजावत असते. त्यावेळी ती बो अबोली बोलत असते, अगं राघू एक ना एक दिवस सगळं ठीक होणार आहे, पण तू धीर सोडू नकोस. मात्र राघूची खूप चिडचिड होत असते. ती काही ऐकून न घेता रूममध्ये निघून जाते. तर तिला समजवण्यासाठी क्रिशा मागोमाग जातो. पण हे सगळं पाहून मनवाला मात्र खूप वाईट वाटत असतं. मनवाला वाटत असतं की हे सगळं माझ्यामुळेच घडते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नीताने मात्र सगळे पैसे गोळा केलेले असतात. तर इकडे प्रतापराव अहिरेंना खांडेकर साहेब भेटायला आलेले असतात. त्यावेळी ते बोलू लागतात, मी आता अबोलीलाच भेटून आले आणि त्या मनवालाही भेटून आले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मी पैशाचं आमिषही दाखवलं, पण ते पैसे त्या लोकांनी माझ्याच अंगावर फेकले. पण याची किंमत तिला मोजावीच लागणार आहे. माझा अपमान घेत केला आहे तिने आणि मी बदला घेतल्याशिवाय राहणार नाहीच. त्यावेळी ते बोलू लागतात, मी तुला नक्की बाहेर काढेन. ते प्रतापराव बोलू लागतात, मला इथून बाहेर काढ, मग मग मी काय करतो ते. त्यावेळी ते बोलू लागतात, पण तू गुन्हा केलाच नाही आहे. त्यावेळी खांडेकर साहेब बोलू लागतात, तू काय केलंयस ते सांगशील का मला? त्यावेळी ते बोलू लागतात, वकील आणि डॉक्टर यांच्यापासून काही लपवायचं नाही. तर प्रतापराव बोलू लागतात, मी सांगल्याने तुझ्या केसमध्ये काही फरक पडणार आहे का? त्यावेळी खांडेकर साहेब बोलू लागतात, अरे पण मला पण कळायला हवं काय झालं ते. त्यावेळी खांडेकर साहेबांना प्रतापराव बोलू लागतात, वाघ म्हटलं जर कितीही म्हातारा झाला तरी आपली शिकार करायची विसरतच नाही. आणि ते काय झालं हे सांगायला सुरुवात करतात. त्यावेळी भावनाताई बोलू लागतात, अहो हे सांगायची काही गरज आहे का? ते प्रतापराव बोलतात, अगं ते आपले वकील आहेत, त्यामुळे त्यांना हे सगळं सांगायलाच हवं. मी खांडेकर साहेब बोलतात, हो मलाही सगळं कळायलाच पाहिजे, कारण तरच मला पवित्रा घ्यायला ठरवेल की काय करायला हवं आणि काय नको. त्यावेळी ते बोलू लागतात, हे सगळं सांगितल्यानंतर माझ्या एवढं लक्षात आलं आहे की ही केस आपणच जिंकणार आहोत. त्यावेळी ते बोलू लागतात, आता मी सांगतो तेच करायचं आहे तुला. मी ज्यावेळी कोर्टामध्ये येईन तुझ्या बाजूलावर येईन आणि तुझ्या हातावर जरा मी खुणावून सांगेन, त्यानंतर तुला जे करायचं आहे ते मी तुला सांगतो. असं बोलून खांडेकर साहेब त्याला काय करायचं आहे ते सांगत असतात.
तर ते प्लॅन सांगत असताना भावनाही त्यांचा प्लॅन ऐकत असते. त्यावेळी खांडेकर साहेब बोलतात, अशा प्लॅनप्रमाणे जर आपण वागलो तर आपण केस जिंकणारच आहोत. तवी खांडेकर साहेबांना भावना बोलू लागते, पण आमचा प्रेस त्यांच्या बाजूने आहे. तवी खांडेकर साहेब बोलतात, मला आता सरळ मार्गाने नाही तर वाकड्या मार्गानेच जावं लागेल. तर दुसरीकडे पाहायला मिळतं नीताही पैसे मोजत असते आणि ती बोलू लागते, वा किती पैसे आहेत आणि असाच जर पैसे मिळत राहिले तर किती चांगलं होईल ना, आणि चाळीमध्ये असाच पैशांचा पाऊस पडायला हवं. याला असं म्हणतात की दोघांचं भांडण आणि तिसऱ्याचा लाभ, असं बोलून ती खुश झालेली असते. तितक्यातच तिथे तिची आई येते आणि बोलू लागते, नीता अगं चाळीतल्या एकानेही कोणी पैशाला हात लावला नाही आणि तू एवढी नीचपणा केलीस का, या पैशाला हात लावलास, अगं त्या कचरा आहे तो कचरा. तर नीता बोलू लागते, तुमच्यासाठी कचरा असेल पण माझ्यासाठी पैसे आहेत ते. नीता आईला काही बोलणारच तितक्यातच भावना आणि तिचा माणूस आलेला असतो. तर भावनाला पाहून नीता मात्र खूप घाबरून गेलेली असते. तरी भावना बोलते, झाले का पैसे मोजून, सगळे व्यवस्थित आहेत ना, मग आता ते आमच्या माणसाजवळ दे. तरी नीता ही नाईलाजाने सगळे पैसे देऊन टाकते. तर भावनाही रमाताईला बोलू लागते, काय गं अगं त्या दीडदमडीच्या मुलीसाठी तू तुझ्या मुलीचं आयुष्य पणाला लावलंस, अगं ती आज मस्त नांदायला गेली असती, पण तुझ्या मूर्ख अबोलीला डोक्यावर बसवायचं आहे ना तुला, आणि शेवटी काय स्वतःच्या मुलीच्या संसाराची वाताहत केली. पण एक ना एक दिवस तू येशील माझ्यासमोर पदर पसरत आणि बोलशील हे थांबवा सगळं, पण त्यावेळी मी थांबवणार नाही, तुला धुडकावून लावणार आहे. आज जशी अवस्था तुम्ही आमची केली ना तशीच अवस्था तुमचीही करणार आहे आणि बघ मी तुझी कशी वाट लावते ते. हे ऐकून रमाताईंना भावनाचा खूप राग आलेला असतो, मात्र भावना तिथून रागानेच निघून जाते. तर पैशाच्या हव्यासापोटी नीताही मागे मागे जाते. तर दुसरीकडे अबोली आणि मनवा ही वकील साहेबांना भेटण्यासाठी आलेले असतात. ते वकील साहेब बोलू लागतात, असं घडणार याची मला कल्पनाच होती, कारण खांडेकर हा एवढा तरबेज माणूस आहे ना, तो काही केस हे कोर्टात नाही तर कोर्टाच्या बाहेरच संपवतो आणि आता तर तो चवताळला असेल आणि मनवाला तो कशाही प्रकारे त्रास देईल. हे रात्र नाही तर दिवसही वैऱ्याचा आहे. तरी अबोली बोलू लागते, हो आम्हाला माहितीच आहे. तरी वकील साहेब अबोलीला बोलू लागते, तुमच्या हातून एकही चूक होता कामा नये, जर तुम्ही चूक केलात तर तो या केसची दिशाच बदलून टाकेल आणि सहानुभूती प्र-, मिळवण्याचा प्रयत्न करेल. आपण काय करतो यापेक्षा खांडेकर साहेब काय करतात यावर आपल्याला जास्त लक्ष ठेवावं लागेल. त्यावेळी ती बोलू लागते, हो आता माझं लक्ष त्याच्यावर पूर्णपणे असेल. तरी अबोली बोलू लागते की पण त्यांना बेल वगैरे? त्यावेळी ते बोलू लागतात, हो आजच त्यांच्यासाठी बेलसाठी अपील टाकलं आहे, पण जर त्यांना बेल मिळाली तर आपला प्रॉब्लेम अजून वाढणार आहे. तर दुसरीकडे देवदत्त खांडेकर आणि भावना विचार करत असतात की आता काय करायचं. तितक्यातच खांडेकर साहेबांची बायको त्यांच्यासाठी चहा घेऊन येते. त्यावेळी ती खूप थरथरत असते आणि चहा उपडी होतो. त्यावेळी खांडेकर साहेब तिला बोलू लागतात, तुला कित्येक वेळा सांगितलंय की चहा देत असताना कपाच्या बाहेर पडायला नको एक थेंबसुद्धा, पण तुला तेही जमत नाही, निघून जा इथून. त्यावेळी ते आतमध्ये निघून जातात. त्यावेळी खांडेकर साहेब भावनाला बोलू लागतात, आता त्या मुलीवर पुन्हा एकदा अत्याचार होणार, जे घडलं ते पुन्हा एकदा घडणार. तर पुढील भागात पाहायला मिळतं खांडेकरांचे काही गुंड हे मनवाला पकडतात आणि खांडेकर साहेब त्यांना बोलू लागतात की या मुलीवर आता अत्याचार करायचा आहे आणि तिथून निघून जातात. तर ते गुंड मनवावर अत्याचार करणार इतक्यातच त्यांच्या डोक्यात मागून येऊन अबोली काठी घालते आणि तीच काठी ती मनवाच्या हातात देते आणि बोलू लागते, ही तुझी लढाई आहे, तुलाच लढायचं आहे, आत्मसंरक्षणासाठी लढणं हा काही गुन्हा नाही आहे. असं बोलून मनवा आणि अबोली त्या दोघांचीही धुलाई करतात आणि त्यानंतर अबोली त्या सगळ्या गुंडांना घेऊन खांडेकर साहेबांच्या घरी येते आणि त्यांच्या समोरच फेकते. तर खांडेकर साहेब घाबरूनच उभे राहतात. तवी अबोली आणि मनवा समोर असतात. तवी अबोली ही खांडेकर साहेबांना बोलू लागते, ही धुलाई अशीच होणार आहे आणि ही धुलाई उद्या पण अशीच होणार आहे कोर्टात, पण काठीने नाही तर कायद्याने होणार आहे. अबोली आणि मनवाचा रुद्रावतार पाहून खांडेकर साहेबांच्या पायाखालची जमीनच सरकते. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.